नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी.
अल्पकाळात सर्वसामान्यांच्या पसंतीस उतरलेलं चंदगड तालुक्यातील प्रसिद्ध सीएल माझा न्यूज चॅनलच्या वेबसाईटचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात हलकर्णीच्या एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवच्या कला शाखेच्या माजी विद्यार्थी मेळाव्याप्रसंगी सीएल माझा न्यूजचे संपादक संतोष सुतार यांनी आपल्या मित्रपरिवाराच्या हस्ते या वेबसाईटचा शुभारंभ केला. समाजात वावरत असताना कितीही संकट आली त्यावेळी हक्काचा माणूस म्हणून मित्रच आपल्याला निस्वार्थीपणे मदतीला धावून येतो. तळागाळातल्या बातम्या जगासमोर परखडपणे मांडण्याचं काम सीएल माझा न्यूजच्या माध्यमातून संतोष सुतार करतात. आज कोणताही मोठा दिखावा न करता आपल्या बालपणातील शालेय तसेच महाविद्यालयीन काळातील आपल्या मित्रांच्या हस्ते वेबसाईटचं उद्घाटन केलं. खरंच आमच्यासाठी अभिमानाचं असल्याचं मत सर्व उपस्थितांनी व्यक्त केलं. यावेळी गुलाब पाटील, सचिन पाटील, भरमू केसरकर, मधुकर सावंत, दशरथ केसरकर, सुभाष बिर्जे, के टी पाटील, सुनील किल्लेदार, दयानंद पाटील, सुरेश केसरकर, राजू पाटील, गुंडू बेनके, अनिल पाटील, दयानंद नवकुडकर, चाळोबा पाटील, दशरथ गावडे, सुरेश दळवी आदी मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. सर्वांच्या सहकार्यानं सीएल माझा न्यूज चॅनलची यशस्वी वाटचाल सुरू आहे. आता आपल्याला एका क्लिकवर सर्व बातम्या वेबसाईटवर पाहायला मिळणार आहेत, असं सीएल माझा न्यूजचे संपादक संतोष सुतार यांनी सांगितलं.